मंडळी, ही माहिती जी आहे ती W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटवरनं घेण्यात आलेली आहे. तुम्ही आणखीन माहितीसाठी W W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटला जरूर भेट द्या. गणेशोत्सवामध्ये शेतकऱ्यांची चांदी मिळणार चार हजार रुपये, या दिवशी मिळू शकतात पैसे. तर मंडळी, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना यंदाच्या गणेशोत्सवापूर्वी आनंदाची बातमी येणार असं सांगण्यात येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून दुष्काळामुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर गणेशोत्सवाच्या दरम्यान चार हजार रुपये येणार अशी माहिती मिळते आहे. चार हजार रुपये म्हणजे PM किसान सन्मान योजनेचा पंधरावा हप्ता दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता दोन हजार रुपये असे maharashtra राज्यातील पात्र शेतकऱ्यांना चार हजार रुपये दिले जातील असं सांगण्यात येत आहे. आणि त्यानुसार यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ती तुम्ही W W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटवर पाहू शकता. ही माहिती मराठी हायटेक डॉट कॉम या वेबसाईटने दिलेली आहे. नमो शेतकरी सन्मान योजना दोन हजार तेवीस योजनेअंतर्गत maharashtra राज्यातील पंच्याऐंशी लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट निधी जमा करण्यासाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून एक मध्यवर्ती बँक खातं काढण्यात आलेलं आहे आणि या खात्याच्या अंतर्गत निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वर्ग करण्यात येणार अशी माहिती समोर येते आहे. यासाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्याची के वाय सी केलेली असणं बंधनकारक आहे. नमो शेतकरी योजनेसोबतच PM किसान सन्मान योजनेचा देखील आता पंधरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार अशी माहिती मिळते आहे आणि या माहितीनुसार दोन्ही योजनेचा आता एकत्रित हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल असं देखील सांगलं सांगितलं जात आहे. नमो शेतकरी योजना अंतिम टप्प्यात आहे आणि PM किसान योजनेसाठी देखील आता पंधरावा हप्ता देण्यासाठी तयारी पूर्ण झाली असल्याचं सांगितलं जात आहे. या शेतकऱ्यांना मिळतील एकाच दिवशी चार हजार रुपये. नमो शेतकरी सन्मान योजनेचा पहिला हप्ता आणि PM किसान सन्मान योजनेचा पंधरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर एका दिवसात जमा करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे आणि राज्यातील सर्वच पात्र अशा शेतकऱ्यांना एकाच दिवशी चार हजार रुपये मिळतील. राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळजन्य परिस्थितीशी सामना करावा लागतोय, म्हणून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात येतील असं सांगितलं जात आहे. हे आम्ही सांगत नाही आहोत, हे शासन सांगतंय आणि ही माहिती डब्ल्यू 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 डॉट आणखीन माहितीसाठी W W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटला जरूर भेट द्या. याबाबत आता सर्व तयारी झालेली आहे, तरी सरकारकडून निधी वितरित होणार असल्याची माहिती ही दिली जाते आहे. मंडळी, ही माहिती जी आहे ती W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटवरनं घेण्यात आलेली आहे. तुम्ही आणखीन माहितीसाठी W W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटला जरूर भेट द्या.